नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपल्यासमोरील जिल्हा अंतर्गत बदली हा प्रश्न जवळपास सर्वांचाच आपल्या संघटनेमार्फत आपण सोडवलेला आहे. योग्य असं गायडन्स आणि मार्गदर्शन आपण करून आपला सर्वांच्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न आपण मागील एका वर्षापासून करत आहोत. परंतु आता आणखी एक समस्या आपल्या सर्व शिक्षक बांधवासमोर मागच्या काही दिवसापासून आपण ऐकत आहोत की दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्ट, आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालय माननीय सुप्रीम कोर्ट च्या माननीय दोन जज असणाऱ्या माननीय साहेबांनी, दोन जजेस बेंच असणाऱ्या माननीय साहेबांनी एक निकाल दिलेला आहे की शिक्षक म्हणून आपल्याला TET परीक्षा पास होणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या शिक्षक बांधू बंधू भगिनींचे पाच वर्षे सेवा शिल्लक राहिलेली आहे अशा शिक्षक बांधवांना सोडून इतर सर्व शिक्षक बांधवांना TET परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. अशा प्रकारचा निकाल, दोन वर्षात परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, अशा प्रकारचा निकाल माननीय सुप्रीम कोर्टाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दिलेला आहे. ज्या शिक्षक बांधवांची पाच वर्षे सेवा राहिलेली आहे अशा शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा जर प्रमोशन हवे असेल तर सुद्धा तुम्हाला TET परीक्षा ही पास होणं तुम्हाला बंधनकारकच आहे. TET परीक्षा पास असल्याशिवाय तुम्हाला प्रमोशनसुद्धा घेता येणार नाही. अशा प्रकारचा निकाल आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांनीच आपल्यापर्यंत आलेला आहे. याबाबत अनेक तर्कवितर्क आहेत की सूट कुणाला आहे किंवा सूट कुणाला नाही. तर या या निकालामुळे आपले बरेचसे शिक्षक बांधव खूपच आपल्याला संभ्रम अवस्थेमध्ये आहे. कारण आपल्या ब आपल्या बऱ्याच शिक्षकांची सेवा खूप वर्ष झालेली आहे, पाठीमागे संसार लागलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी लागलेल्या आहेत. आपण आपली सेवा अतिशय चोखपणे बजावत आहोत, पण पण पुन्हा परीक्षा द्यायला देणे यासाठी खूप तणावाचं वातावरण सध्या शिक्षक बांधवामध्ये आहे. आणि यावर एकच एकच पर्याय होता की आपल्याला माननीय न्यायालयामध्येच याबाबत पुन्हा एकदा न्याय मागावा लागणार आहे. कारण हा निकाल काही हा ही काही बंधन आपल्याला शासनाने आपल्याला दिलेलं नाही. शासनाने हे जर बंधन घातले असते तर आपण मान्य शासनाच्या विरोधामध्ये आपण तो निकाल एकत्रित एक संघपणे तो निकाल आपण रद्द करायला भाग पाडला असता. परंतु माननीय न्यायालयामध्ये आपल्याला आपल्या शिक्षकांची बाजू आपल्याला मांडणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा मान्य न्यायालयाने आपला जो निकाल दिलेला आहे यासाठी punarvichar याचिका दाखल करावी. कारण हा निकाल सु माननीय सुप्रीम कोर्टाचा असल्यामुळे हा देशभरामध्ये हा निकाल लागू असतो. त्यासाठी आपल्या यू पी उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी साहेबांनी लगेच punarvichar याचिका पण दाखल केलेली होती. परंतु ती याचिका माननीय सुप्रीम कोर्टाने काही टिप्पण्या करून ती याचिका परत केलेली, फेटाळलेली नाही की याच्यामध्ये सुधारणा करा तुम्ही, याच्यामध्ये काही योग्य ते बदल करा आणि तीन नोव्हेंबरपर्यंत तुम्ही ती योग्य सगळ्या सुधारणा करून ती याचिका परत आमच्या पुढे ठेवा, अशा प्रकारचा एक एक निगा एक टिप्पणी माननीय सुप्रीम कोर्टाकडून आलेली आहे असं असं पण आपण ऐकलेलं आहे. त्यामध्ये मग या यामध्ये माननीय यू पी गव्हर्मेंटनं तर याचिका दाखल केलेली आहे आणि अनेक इतरही राज्य या ठिकाणी याचिका दाखल करणार आहेत असं आपण ऐकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा आपल्याला मागच्या वेळेस आपण जेव्हा आपल्या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा आपण मान्य शासनाला आपण विनंती केली होती तेव्हा आम्ही याचिका दाखल करू अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन देण्या दिलेलं होतं, पण अद्यापही ते आश्वासन आपल्याला याचिका दाखल केलेली नाही. मान्य सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिकेवर जर आपल्याला मान्य न्यायालयाने आपलं सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं या ठिकाणी तर आपल्याला दोन प्रकारचे निकाल आपल्याला किंवा काय होऊ शकतं. मान्य न्यायालय आपण मान्य न्यायालयास व्यवस्थित बाजू समजावून सांगण्यास जर आपण जर सक्षम राहिलो, योग्य योग्य बाजू, योग्य कागदपत्रे, योग्य युक्तिवाद मान्य न्यायालयासमोर झाला तर काय होऊ शकतं, तर एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अगोदर जे शिक्षक बांधव जॉईन झालेले आहेत अशा शिक्षक बांधवाला T E टीमधून सूट मिळू शकते. मान्य न्यायालयाला जर सगळे आपण योग्य व्यवस्थित समजावून सांगितले तर अशा शिक्षक बांधवांना सूट मिळू शकते. आणि पण आप जॉईनिंग याच्या अगोदरची जरी असेल आणि आपल्याला जर प्रमोशन पाहिजे असेल, समजा आपल्याला समजा प्राथमिक पदवीधर व्हायचं असेल, आपल्याला उच्च श्रेणी मुख्याध्यापक व्हायचं असेल, केंद्रप्रमुख परीक्षा व्हाय केंद्रप्रमुख व्हायचे असेल, आता तर कालच्या केंद्रप्रमुखच्या जाहिरातीमध्ये T E T आणि आवश्यक असणे अशा प्रकारचा सुद्धा एक नोटिंग त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे आपल्याला प्रमोशन हवे असेल तर T E T आवश्यकच राहील अशा प्रकारची शक्यता आपल्याला वाटते, दाट शक्यता वाटते. मान्य न्यायालयामध्ये जी T E T ही जी आहे प्रमोशनसाठी T T E T राहीलच असं आपल्याला आपल्या वकील साहेबांच्या, आपल्या स्वतःच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या अभ्यासांती असं आपल्याला असं वाटते. पा पण पण जे प्रमोशन झालेले आहेत समजा तर त्या त्या प्रमोशन बाबतीमध्ये सुद्धा मान्य न्यायालय काय निकाल देते याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. झालेले प्रमोशनसुद्धा आपले टिकणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी सुद्धा युक्तिवाद आपल्याला करावा, योग्य तो युक्तिवाद मान्य शासनाकडून आपल्याला होणे अपेक्षित आहे. नाहीतर आपले जे प्रमोशन झालेले आहेत, T E T परीक्षा आपण दोन वर्षात पास झालेली नाही तर झालेले प्रमोशनसुद्धा आपल्याला डिमोशनकडे आपल्याला जायची वेळ आपल्याकडे येऊ शकते. त्यामुळं आपल्याला ह्या ज्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत, तुम्हाला जर प्रमोशन हवे असेल तर माझ्या मते तुम्हाला T E टीचा अभ्यास या ठिकाणी करावा लागणार आहे. मान्य न्यायालयाला ते पटवून देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे जे काही आपण वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत अलग अलग प्रकारे, ही योग्य वेळ आहे. आपल्या संघटना खूप आहेत, सगळे सगळ्या संघटना शिक्षक हिताच्याच गोष्टी करत असतात, परंतु कुणालाही मीपणा, मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं, कुण कुठलाही श्रेयवाद न घेता एकत्रितपणे आपल्याला शासनाला दबाव टाकणं आवश्यक आहे. आपल्या संघटनेमार्फत कुठलीही याचिका दाखल करू नये असं माझं मत आहे. कारण महाराष्ट्र शासनाच्या मार्फतच याचिका, नुसतं याचिका दाखल करेल महाराष्ट्र शासन याच्यावर पण आपल्याला भागणार नाही. महाराष्ट्र शासनावर दबाव टाकावा लागेल की तुम्ही चांगले वकील द्या. युक्तिवादसाठी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ वकिलांच्या मार्फत तुम्ही काय करा की तुम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करून महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवाला तुम्ही न्याय दिला पाहिजे. यास यासाठी महाराष्ट्र शासनाला आपल्याला की त्या पद्धतीनं सांगावं लागेल. आणि हे सांगण्यासाठी ज्या ज्यावेळी संघटना तुम्हाला आव्हान करतात की बाबा एखादा मोर्चा असो किंवा एखाद्या मंत्री महोदयांना भेटण्याची जेव्हा जी वेळ असते त्यासाठी, तेव्हा तुम्ही सामान्य शिक्षकांनी सुद्धा सर्व शिक्षक बांध शिक्षकांना साथ देणं आवश्यक आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासन आपल्याला नक्कीच आपली आपण आपल्या संघटनेच्या वतीनं आपण अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र शासनाला केलेली आहे की अत्यंत चांगले वकील तुम्ही तुमच्या तुमच्यामार्फत द्या आणि मान्य न्यायालयामध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करून सर्वसामान्य शिक्षकांचे म्हणणे तुम्ही आज मान्य न्यायालयाला मान्य न्यायालयाला योग्य पुराव्यासह तुम्ही पटवून द्या. अशा प्रकारे आपण आपल्या संघटनेच्या मार्फतसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आपण माननीय शिक्षणमंत्री महोदयाकडे आपण मागणी केलेली आहे. आणि स्वराज्य शिक्षक संघटना सर्वांसोबत या T E टीच्या प्रश्नासाठी एकत्रितपणे आपण आपल्या अनुभवाचा सगळ्यांचा फायदा आपले शिक्षक बांधवासाठी कुठलाही श्रेयवाद न घेता आमची संघटना सर्वांसोबत येण्यासाठी आपण नक्कीच तयार आहोत. बऱ्याचशा शिक्षक बांधवांनी उद्या जी तेवीस नोव्हेंबरला जी प परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज केलेले आहेत. अशा शिक्षक बांधवांना सुद्धा शुभेच्छा, कारण या बांधवांना प्रमोशनमध्ये प्रमोशन घ्यायचे असेल त्यामुळं आणि किंवा एक भीती प्रकारची आहे काही बांधवांना की आपली नोकरी आपली वाचली पाहिजे, यासाठी सुद्धा शिक्षक बांधवांनी एक जी तेवीस नोव्हेंबरला परीक्षा दिली देणार आहेत त्यासाठी सुद्धा अशा शिक्षक बांधवांना शुभेच्छा. आणि कालच एक नोटिफिकेशन आलेलं आहे की सी टी ई टी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही आठ फेब्रुवारीला दोन हजार सव्वीसला ती होणार आहे. त्यामुळं ज्या शिक्षक बांधवांना अशा की असं वाटतंय की मी परीक्षा पास होऊ शकतो, अशा शिक्षक बांधवांसाठी ही आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची जी परीक्षा आहे, कारण सी टी ई टी आणि T E T कोणतीही जरी परीक्षा तुम्ही पास केलात तरी तुम्ही तुमची ही चालते, शिक्षक पात्रता शिक्षक होण्यासाठी ती परीक्षा चालते. हां, तर आणि दोन हजार जे काही दो एकोणतीस सात दोन हजार अकराच्या नंतर जे शिक्षक बांधव जे जॉईन झालेले आहेत नवीन शिक्षण सेवक, अशा शिक्षक बांधवांनी तर T E T परीक्षा पास होऊनच त्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत. त्यामुळं शिक्षण सेवक बांधवांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतच नाही अशी आशा करतो की नक्कीच मान्य न्यायालयामध्ये मान्य न्यायालयाकडून आपल्याला नक्कीच चांगला निकाल येईल आणि T E टीमधून आपल्याला सूट मिळेल अशा प्रकारची आशा करतो. आणि स्वराज्य शिक्षक संघटनेमार्फतसुद्धा आपले प्रयत्न चांगल्या पद्धतीने सुरू आहेत हे तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही आतापर्यंत बदल्यामध्ये जे काही सहकार्य केलं, शिक्षक बांधवांचे आम्ही जे प्रश्न सोडवले आणि यापुढे T E टीचा प्रश्नासुद्धा आपली संघटना लक्ष घालणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत असावे. जेव्हा सेवा संघटना आवाहन करेल त्यावेळेस साथ द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.